तर मित्रांनो, काल आपण टाकलेला आहे अकोला गणपती दर्शनचा पार्ट पहिला आणि त्याला तुम्ही खूप छान सपोर्ट देतही आहे, मी बघत आहे. खूप साऱ्या कमेंटही आहे. काही गणपती आपल्या ज्यांनी राहिलेले होते ते पण आज आपण कव्हर करणार आहे. प्रयत्न चालू आहे की जितकेही गणपती डाबकी रोडचे होते ते सगळे मी दाखवले. आणखी काही राहिले होते ज्यांची नावे तुम्ही मला सांगितली ते मी लगेच आता ह्या ब्लॉगमध्ये किंवा आणखी एक आपला पार्ट 3 पण येणार आहे तर त्यात पण तुम्हाला दिसू शकतात. तर हा जो ब्लॉग आहे आज आपण जातोय सिंधी कॅम्प, कौलखेड, खदान, खडकी आणि गौरक्षण रोड या साईडला. तर या साईडचे सर्व गणपती आज आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण सिंधी कॅम्पमध्ये खूपच भारी गणपती असतात. तुम्हालाही माहिती आहे दरवर्षी खूप भारी डेकोरेशन आणि गणपतीच्या मूर्त्या ह्या एकदम सुंदर असतात. तर आज आपण तिकडेच जाऊया आणि तिथले गणपती सर्व कव्हर करूया. तर पार्ट 1 तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्यामध्येही मी 40 ते 50 गणपतीचे पेंडॉल तुम्हाला दाखवलेले आहे आणि आजही आपण कव्हर करणार आहे 30 ते 40 पेंडॉल. पहिला जो ब्लॉग होता तो नक्की बघा, कारण तुम्हाला त्यामध्ये तुमचेही पेंडॉल दिसतील आणि जर तुमचा पेंडॉल त्यात नसेल दिसत तर तुमच्या पेंडॉलचं नाव आणि ऍड्रेस मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की प्रयत्न करेन येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्या पेंडॉलपर्यंत पोहोचण्याचा. आणि हो, येणारे हे सर्व ब्लॉग आणि आधी जे आलेले ब्लॉग आहे, गणपती दर्शन असो, कावड यात्रा असो किंवा येणाऱ्या नवरात्री असो, मी सर्व तुम्हाला दाखवणारच आहे. नवरात्री पण तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे सर्व पेंडॉल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांना गणपती दर्शन घडत नाही, जे बाहेर येऊ शकत नाही, जे पेंडॉल वगैरे पर्यंत जाऊ शकत नाही, त्यांना हे ब्लॉग नक्की शेअर करा, कारण त्यांच्यासाठीच हा खास जो आहे तो ब्लॉग आहे आपला. तर चला सुरू करूया आजचा आपला हा ब्लॉग. गणपती बाप्पा मोरया.
तर तुम्हाला नक्कीच एक सांगू इच्छितो की तुमच्या पेंडॉल जर यात दिसत नसतील तर खरंच मला कमेंट करा, मी नक्की प्रयत्न करतो येण्याचा. कारण मी कालच्या कमेंट ज्या आलेल्या होत्या ब्लॉगवर त्यानुसार मी काही पेंडॉलवर आज गेलेलो सुद्धा आहे, पण काही पेंडॉलचे एरिया वेगळा असल्यामुळे, कारण मी आज जो एरिया कव्हर करतोय तुम्हाला आधीच सांगितलं, सिंधी कॅम्प साईड मला जायचं आहे. सिंधी कॅम्पचे सर्व गणपती, कौलखेड खदान आणि त्यामध्येही काही सुटले असतील माझे गणपती तर तेही मला कमेंट करा, मी परत येईल. कारण संडे आणि मंडे आपल्याकडे 2 दिवस आणखी आहे फिरण्यासाठी आणि मी संडेला निघणार आहे परत गणपती बघायला उमरी साईडचे, उमरी, कौलखेड खदान, सॉरी उमरी, जठारपेठ, रामदासपेठ, जे काही दुर्गा चौक आहे, बिर्ला गेट आहे, अकोट फाईल आहे, या साईडचे गणपती संडेला भेटणार आहे तुम्हाला बघायला. तर तुम्ही कमेंट करू शकता, कारण परतही मी सिंधी कॅम्प येऊ शकतो, कौलखेड पण येऊ शकतो. काही आदर्श कॉलनीचे पण गणपती राहिलेत, मला कमेंट्स आलेले आहेत, तर ते राहिले. कारण असं होतं, कारण एवढ्या गल्ल्या आणि एवढ्या सगळे गणपती आहेत तर तिथपर्यंत पोहोचणं खूप भारी जातं. आता हा श्रीमंत दगडूशेठ हलवाईच्या रूपात जो गणपती बाप्पाचं रूप आपल्याला बघायला भेटतंय, खूपच सुंदर आहे. तर आता मी जातोय आपल्या सिंधी कॅम्प साईडनी आणि मधात जे गणपतीचे पेंडॉल लागते ते जे माझ्याच्याने राहिले होते ते पण मी घेत चाललोय. तर फायनली आपण सिंधी कॅम्पमध्ये पोहोचलेलो आहे. मंगलमूर्ती मोरया. तर चला सिंधी कॅम्पचे जे भारी पेंडॉल असतात आणि भारी गणपती बाप्पाचे जे मूर्ती असतात त्या आज तुम्हाला दाखवतोय. खूपच सुंदर असते यार. या एरियात मला नेहमीच आवडते जायला, कारण इथे इतक्या भारी भारी मूर्ती असतात आणि भारी भारी पेंडॉल असतात ना, डेकोरेशन असो, मूर्ती असो, बाप्पाचं रूप असो, खूप वेगवेगळ्या रूपात बाप्पा इथे आपल्याला बघायला मिळतात. तर चला आता आपण जाऊया एक एक पेंडॉल करत. काही पेंडॉलची नावं मला माहिती नाही आहे, तर आपली पेंडॉलची नावं यामध्ये माहिती असेल, जे लोक ज्यांचा पेंडॉल आहे, जे लोक बघत आहे त्यांनी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा तुमचं पेंडॉलचं नाव कुठलं होतं. तर आता आपण इथे आलोय. हा पेंडॉल बघा यार, काय सुंदर आहे बाप्पा, म्हणजे ओरिजिनल बाप्पा जे आहेत हत्तीवर सवार, असे मस्त रूप आहे बाप्पाचं, खूपच सुंदर आहे बाप्पाचं रूप. बाप्पा बासरी वाजवत आहे, म्हणजे कृष्णाच्या रूपात आपल्याला इथे बाप्पा बघायला मिळत आहे. तर डेकोरेशन खूप भारी आहे बघा, डेकोरेशनसाठीच मी म्हणतोय. BT Ganesh उत्सव मंडळ, तर इथे नाव दिसतंय आपल्याला, खूपच सुंदर आहे यार, जबरदस्त आवडलं मला हा पेंडॉल, कारण डेकोरेशन खूप नॅचरली दिसतंय एकदम. तर ही मूर्ती बघा यार बाप्पाची, काय गोड रूप आहे बाप्पाचं, खूपच सुंदर. एक हात बाप्पाचा असा हनुवटीवर आहे आणि स्माईल बघा बाप्पाची, एकदम जबरदस्त मूर्ती आहे यार, खूप आवडली मला ही मूर्ती. आणि रूपही तितकंच भारी, दिसायलाही सुंदर आणि उंचीलाही खूप उंच मूर्ती आहे. आणि हे मंडळ आहे बाल गणेशोत्सव मंडळ, ज्यांची ही मूर्ती आहे, ज्यांचं हे डेकोरेशन आहे खूपच जबरदस्त, खूप भारी डेकोरेशन आहे यार, आणि मूर्ती तर जबरदस्तच. तर आता आणखी आपण सिंधी, हे सर्व गणपती सिंधी कॅम्पमधले आहे आणि एक एक गल्लीमध्ये 3 ते 4 पेंडॉल आपल्याला इथे पाहायला मिळतात, खूपच भारी सुंदर. तर आजचं आपल्या व्लॉगचं पूर्ण क्रेडिट जात आहे माझा मित्र शुभम जैन याला, कारण त्यांनी आज मोबाईल घेतला आहे नवीनच. एक दिवसाआधी त्यांनी एक मोबाईल घेतला Galaxy S24 Ultra, खूपच भारी मोबाईल आहे, 1 लाखाच्या वर या मोबाईलची प्राईस आहे आणि आयफोनला टक्कर देणारा हा मोबाईल आहे. तुम्ही शूटिंग बघू शकता, काय क्वालिटी आणि काय जबरदस्त शूटिंग निघालेली आहे. आणि आज त्याच्याचमुळे ही एवढी भारी शूट तुम्हाला मी दाखवू शकत आहे की त्याचा मोबाईल त्यांनी मला दिलाही व्हिडिओ काढायला, तो सोबतही होता आपल्या, आणि खूपच भारी शूट काढले त्या मोबाईलमध्ये. आणि तुम्हाला जे बघायला मिळत आहे ते फक्त त्याच्या मोबाईलचे शूट आहे. माझ्या मोबाईलमध्ये तर नेहमी भारी शूट निघतात, तर विषयच नाही. आपला OnePlus आहे आणि मी नेहमी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ दाखवतच असतो, पण आज त्याच्या मोबाईलमध्ये काढले आणि खूपच भारी कमाल निघाली व्हिडिओ. श्री बालक गणेश उत्सव मंडळ, तर यांची मूर्ती यावर्षी थोडी छोटी आहे. दरवर्षी सर्वात मोठी सिंधी कॅम्पमधली ही मूर्ती असते आणि हा पेंडॉल असतो, पण यावर्षी काही इन्सिडन्स झाले त्यांचे, त्यामुळे त्यांनी यावेळेस छोटा पेंडॉल आणि मूर्तीही छोटी बसवली. तर बाप्पाची मूर्ती छोटी असो, मोठी असो, कृष्णाच्या रूपात असो, हनुमानाच्या रूपात असो या इतर कुठल्या रूपात असो, बाप्पा हे बाप्पाच आहेत आणि ते दिसताना कुठल्याही रूपात असो ते एकदम भारीच दिसतात. मग ती मूर्ती छोटी असली तरीही बाप्पा एकदम भारी दिसतातच, कारण ते कलाकाराची कमाल आहे की ते छोटी असो मोठी असो त्या मूर्तीला तो कला देतो आणि ती जे रूप आपल्याला दाखवतो ना ते पाहतच राहावं असं ते रूप असतं. आणि आता ही बघा श्रीरामच्या रूपात ही बाप्पाची मूर्ती किती सुंदर आहे. मागे हनुमानजी पण आपल्याला पाहायला मिळतात आणि बाप्पाचं रूप बघा, भलेही श्रीराम आहेत, हातात धनुष्य आहे ते आहे, पण बाप्पा हे बाप्पा ओळखू येत आहेत की हे बाप्पाच आहे, हे गणपती बाप्पाचं रूप आहे. आणि गणपती बाप्पाला आपण वेगवेगळ्या रूपात बसवतो, इतर देवांना आपण तसं करत नाही, पण बाप्पांचं रूप हे आपण वेगवेगळ्या रूपांमध्ये, कारण बाप्पा हे सर्वत्र आहे, ते कुठल्याही रूपात असू शकतात. आणि मी सिंधी कॅम्पमधल्या सर्व पेंडॉलवाल्यांना एक विनंती करेल की तुमच्या पेंडॉलचं नाव इथे वरती दिसू द्या, म्हणजे काय होतं की आम्हालाही वाचायला आणि बघायला आणि सांगायला सोपं जातं. आता हा पण एक पेंडॉल आहे, बाप्पाचं खूप सुंदर रूप दगडूशेठच्या रूपात बाप्पा आपल्याला इथे पाहायला मिळतं, पण इथे नाव नाही दिसत आहे. आणि खूप सारे असे पेंडॉल असतात सिंधी कॅम्पमध्येच नाही इतरही जागी, कारण सिंधी कॅम्पमध्ये ना बहुतेक पेंडॉलची नावं सारखेच पाहायला मिळतात आपल्याला. आणि असे खूप सारे पेंडॉल असतात, जसे आता रिद्धी सिद्धी गणेशोत्सव मंडळ झाले, हे तर खूप फेमस आहे आणि हे 4 ते 5 पेंडॉल आहे, चिंतामणी असो, रिद्धी सिद्धी असो. आणि ती नावं सेम असल्यामुळे मला जर कमेंट आली आणि मी जर त्या कमेंटवर बघितलं तर मला असं वाटतं की अरे मी तर या पेंडॉलवर गेलो होतो, मग हे असं कमेंट्समध्ये का म्हणताय की तुम्ही इथे आले नाही? तर त्यासाठीच, कारण नाव काय होतं, नाव सेम असतात खूप साऱ्या पेंडॉलचे, तर तुम्ही ॲड्रेस टाकला ना तर ॲड्रेसने मला लक्षात येईल आणि मी नक्कीच येऊ शकेल तिथे. आता हे बघा श्री शुभारंभ गणेशोत्सव मंडळ होतं, जे आधी आपण बघितली बाप्पाची मूर्ती, आणि त्यानंतर आता आपण ह्या पेंडॉलवर जवळ आलोय आणि इथे बाप्पा बघा किती सुंदर छोटंसं बाप्पाची मूर्ती आहे जी आपल्या शिवलिंगावर बसलेले आहेत आणि कृष्णाच्या रूपात गणपती बाप्पा हे आहेत. खूपच सुंदर मूर्ती आहे आणि खूपच सुंदर हा पेंडॉल पण आहे. तर असे खूप भारी भारी पेंडॉल आपल्याला सिंधी कॅम्पमध्ये बघायला भेटतात. तुम्ही नक्की जा सिंधी कॅम्पमध्ये. 3 ते 4 घंटे लागतील तुम्हाला पूर्ण सिंधी कॅम्पचे गणपती पाहायला, कारण मी तरी खूप फास्ट कव्हर केलेत. जर तुम्ही आरामशीर फोटो दर्शन वगैरे घ्यायचं म्हटलं तर खूप वेळ जातो आणि छान असे आरामशीर सगळे गणपती होतात. 3-4 घंटे तुम्हाला लागतात. मला घाई होती कारण आपल्याला गौरक्षण रोड त्या साईडलाही जायचं होतं, त्यामुळे आपण लवकर लवकर निघालो. तर आता ह्या बाप्पाची मूर्ती बघा काय सुंदर आहे यार. युवा गणेशोत्सव मंडळ आहे हे आणि जबरदस्त बाप्पाची मूर्ती आहे, खूपच भारी ही मूर्ती आहे, मला खूप आवडली ही मूर्ती. इथे मी रील्सही बनवली जे की सर्वांना आवडत पण आहे. तुम्हाला कसे वाटते रील्स वगैरे, त्यासाठी मला इन्स्टाला फॉलो करा. माझी ID आहे GSM fans, जी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर नक्की इन्स्टाला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा यार. आणि हा व्हिडिओ तुमच्या एरियातल्या लोकांना आणि जे लोक गणपती बाप्पा बघायला इच्छुक आहेत, जे जाऊ शकत नाहीत, त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.
तर हे आहे आपलं रोज परिवर्तन युवा गणेशोत्सव मंडळ आणि यांचा देखावा हा सर्वात भारी अकोल्यातला देखावा असतो. हे दरवर्षी काहीतरी वेगळं अकोल्यातलंच घेऊन येतात. लास्ट टाईमला यांनी मला वाटते वंदे भारत आणली होती. त्याच्या आधी यांनी खूप सुंदर असं अकोल्यातलं उड्डाण पूल असो, बस स्टँड असो, असं देखावा केला होता. आणि यावर्षी यांनी अकोल्यातले GMCची जी चौपाटी आहे ती पूर्ण इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिथली एक एक खासियत इथे आपल्याला दाखवलेली आहे. खूपच सुंदर यार, हा देखावा मला खूप आवडतो आणि बाप्पाची मूर्तीही खूप छान असते. त्यानंतर आपण पुढे गेलो आणि इथेही आणखी सिंधी कॅम्प साईडचेच कच्ची खोली, पक्की खोली अशा दोन एरिया आहेत आणि इकडचे हे काही गणपती आपण बघत आहे. खूपच सुंदर. हे बघा, याच्या लाईननी एक एक पेंडॉल आपल्याला मागे दिसतोय. म्हणजे प्रत्येक गल्लीत आपल्याला 3 ते 4 पेंडॉल पाहायला मिळतात आणि खूपच सुंदर बाप्पाची मूर्ती आणि बाप्पाचा पेंडॉल इथे आपल्याला पाहायला मिळतो. जय श्री केदार. तर केदारनाथच्या मंदिराच्या समोर बाप्पाची मूर्ती छान अशी विराजमान आहे. असा हा देखावा आहे, खूपच सुंदर आहे. आणि हे आपण आलोय आता सीता माता गणेशोत्सव मंडळ. ही जी गल्ली आहे ती बघा यार किती छोटी आहे आणि बाप्पाची मूर्ती बघा केवढी मोठी आहे. म्हणजे ह्या गल्लीत ही मूर्ती आणणं हाच एक मोठा टास्क आहे. आणि किती सुंदर हा पेंडॉल बघा यार, साईडनी काय जबरदस्त डेकोरेशन केलेलं आहे. खूप भारी आवडलंय मला हे डेकोरेशन यार, जबरदस्त. आणि असं वाटतंय की खूप मोठा असा पेंडॉल आहे, पण हा फक्त लांबीला पेंडॉल असा मोठा आहे आणि याची जी साईज जर तुम्ही पाहसाल रुंदी तर ती छोटी आहे. बाप्पाच्या मूर्तीच्या नुसारच फक्त तेवढं पेंडॉल आहे तो. पण बघताना असं वाटतंय की किती मोठा हा पेंडॉल आहे, पण किती जबरदस्त डेकोरेशन आणि बाप्पाचं रूप आपल्याला पाहायला मिळतंय, खूपच भारी. आणि सर्वात मोठी सिंधी कॅम्पमधल्या ज्या 2-3 मूर्त्या आहेत सर्वात मोठ्या मी तुम्हाला दाखवतोय त्यातली ही एक आहे आणि खूपच भारी आहे. तर मी इथे वरतीही गेलो.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभितो वरा ऋण जोडते ना पुरे चरण. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन काम. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन.
तर खूप सुंदर अशी महाआरती तिथे सुरू होती. तर आता आपण आलोय बाबा हरदास राम युवा गणेशोत्सव मंडळ, सिंधी कॅम्प, झुलेलाल नगर. तर खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आणि डेकोरेशन इथेही आपल्याला पाहायला मिळतंय. तर आणखी आपण जाऊया पुढे. श्री लाल सोंडीचा राजा श्री इच्छेश्वर गणेशोत्सव मंडळ. खूपच सुंदर बाप्पाची मूर्ती. लाल सोंड असल्यामुळे त्या पेंडॉलचा आणि त्यांचा तो नाव पण त्यांनी तसंच ठेवलं, लाल सोंडीचा राजा. जबरदस्त बाप्पाचं रूप आहे यार. आणि ते सोंड लाल असल्यामुळे एक वेगळंच रूप आपल्याला बाप्पाचं पाहायला मिळतंय.
आणि जबरदस्त मागचा जो सिंहासन आहे तेही खूप भारी आहे, नागाचं पूर्ण. आणि इथे बघा खूप छान छान क्लिप आल्या यार. आवडतोय की नाही व्हिडिओ मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि एकदा कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया होऊन जाऊ दे यार. एवढे भारी भारी क्लिप्स आणले. आणि इथे बघा किती छान बाप्पाची मूर्ती आहे, नंदीवर भोलेनाथाच्या रूपामध्ये बाप्पा आपल्याला इथे बघायला मिळतात. छोटासा पेंडॉल आहे पण खूप सुंदर आहे. श्री झुलेलाल नगर का राजा. तर इथे बघा यार, देखावा खूप सुंदर होता. इथे काही गर्दी नव्हती आता, तर सध्या तरी नाही आहे, नंतर होईल हळूहळू. आपण खूप लवकर पोचलोय आणि आपल्याला घाई होती गणपती कव्हर करायची. तर इथे राम सेतू जो आहे बांधताना सर्व जे आपले सवंगडी आहेत हनुमानाचे सोबतचे सर्वजण, तर इथे दिसत आहे आपल्याला. आणि राम सेतूचं इथे बांधणं सुरू आहे आणि इकडे श्रीराम आणि लक्ष्मणजी आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वजण दगडावर राम राम लिहून जे सेतू बांधलेला आहे रामेश्वरला, तुम्हालाही माहिती आहे, तो सीन इथे यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सिंधी, तर हा पण सिंधी कॅम्पचाच गणपती आहे. आणि बाप्पाची मूर्ती बघा श्रीरामच्या रूपातच आहे. बॅक साईडला आपल्याला दिसत आहेत हनुमानजी, शंकरजी वगैरे या साईड. तर हाही एक सिंधी कॅम्पचाच पेंडॉल आहे जिथे बाप्पाची मूर्ती खूपच सुंदर आहे. तर अजूनही आपण सिंधी कॅम्पमध्येच आहे. तुम्ही बघू शकता किती भारी भारी गणपती इथे आहेत. आणि इथे बघा मुलांचं काय मस्त चालू होत्या आणि इथे खेळण्याचे वगैरे सगळे होते, मेला टाईप इथे सीन होता पूर्ण. खूप भारी राहतं या एरियांमध्ये, एक वेगळाच एन्जॉयमेंट हा गणपतीमध्ये चालू असतो. वेगळाच सगळेजण गणपती असो नवरात्री असो, नवरात्री पण खूप भारी असते सिंधी कॅम्पमध्ये आणि गणपतीही खूप भारी सेलिब्रेट केला जातो. जसं आपल्याही साईडला आपल्या ओल्ड सिटीमध्ये जसं तिलक रोडला असतं तशाच टाईपचं इकडे सिंधी कॅम्पमध्ये पण माहोल असतो. तर आणखी हे जे आपण छोटे मोठे पेंडॉल घेत आहे, बाप्पाचं रूप खूप सुंदर आहे बघा शंकरजीच्या रूपात. यावर्षी मला कृष्णाच्या रूपात आणि शंकरजीच्या रूपात बाप्पा खूप जास्त दिसत आहेत. खूप जास्त लोकांनी कृष्णाच्या रूपात आणि शंकरजीच्या रूपातच बाप्पांना विराजमान केलेलं आहे. तर आपण आलो श्री गजानन महाराजचं जे मंदिर आहे तिथे एक खूप छान असे बाप्पाचं रूप, जे की आपल्या दगडूशेठ हलवाई ह्या रूपात बाप्पा दिसत आहे. ओरिजिनल असं वाटतंय आपण पुण्याच्या दगडूशेठचं दर्शन घेतोय की काय, इतकं सुंदर बाप्पाचं रूप आपल्याला इथे पाहायला मिळतंय. तर मी बोलतच होतो तुम्हाला की दगडूशेठचे पण 2-3 गणपती आपल्याला दिसले आतापर्यंत. तर बाप्पाचे ओरिजिनल रूप तर आपल्याला पाहायला मिळतातच, तसेच बाप्पाचे शंकरजीच्या रूपात आणि बाप्पा जे आहेत आपले कृष्णाच्या रूपात हेही जास्त बघायला मिळतात आपल्याला. तर वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळ, तर इथे आपण आलेलो आहे. खूप सुंदर पेंडॉल आहे, बाप्पाची मूर्तीही खूप सुंदर आहे. बाप्पाच्या सिंहासनावर आपल्याला विठ्ठलाचं रूप दिसत आहे बॅक साईडला आणि शंकरजी पण आहे. खूपच सुंदर आहे मूर्ती आणि बाप्पाचं रूप आणि हा पेंडॉल पण जबरदस्त.
तर हा आहे आपल्या खडकीचा राजा. खूपच सुंदर पेंडॉल आहे आणि बाप्पा तर वेगळ्याच रूपात दिसत आहे. खाली आपल्याला ब्रह्मा विष्णू महेश आहे वाटतं खाली आणि त्याच्यावर चंद्र, त्यावर बाप्पा आणि वरती जो आपला कालिया नाग दिसतोय. तर असा हा रूप आहे बाप्पाचं. आणि इथे आपण आलोय सप्तशृंगी गणेशोत्सव मंडळ. तर इथलं जे डेकोरेशन आहे ते खूप मला आवडलं. वरती बघा झाड काय सुंदर कलरनी दिसत आहे, ग्रीन पूर्ण. आणि सप्तशृंगी गणेशोत्सव मंडळ आहे आणि बाप्पा काय आरामशीर मस्त असे बसलेले आहेत. बाप्पाची बैठकच खूप छान आहे, एकदम IT मध्ये बाप्पा असे वाटत आहेत बसलेले सिंहासनावर विराजमान. आणि आजूबाजूला छान असं झाडं झुडपं दिसत आहे, म्हणजे एक असं जंगलात असे बाप्पा मस्त आराम घेत आहे असं हा फील होतोय. आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, आवडलंय, खूप जबरदस्त आहे. तर या साईडला आणखी काही पेंडॉल होते यार, म्हणजे मला नंतर माहीत पडलं, पण येणार आहे परत, टेन्शन नका घेऊ, परत येणार आहे मी. आता हा व्हिडिओ मी जरी लेट एडिट करतोय तर मला समजत आहे की इथे आपण आलो होतो तर इथे काही पेंडॉल राहिले, मला कमेंट आलेले आहेत, त्या मी आता बघितल्या. तर नक्कीच येईल, तुमच्याकडेही येणारच आहे, टेन्शन नका घेऊ. संडेकडे आहे आपल्याकडे, संडेचा दिवस. तर आणखी एक रूप बाप्पाचं परत त्याच रूपात आपल्याला बाप्पा दिसले, जे आपण याआधी एक बघितलं होतं पेंडॉल, खडकीचा राजा होता, सेम तसंच एक रूप बाप्पाचं होतं. आणि हे स्वस्तिक गणेशोत्सव मंडळ आहे आणि खूपच सुंदर बाप्पाची मूर्ती आणि पेंडॉल आपल्याला पाहायला मिळत आहे.
घेतो मी, don't worry. YouTube. एक मिनिट, एक मिनिट. नाही, प्रसाद नाही पाहिजे. Okay okay. कुठे आहे रे बा?
तर आता आपण आले श्री सिद्धेश्वर गणेशोत्सव मंडळ. आणि यूट्यूब वगैरे म्हटलं की सर्वजण आमचा काढा, आमच्या गणपतीचा काढा, तिथेही बघितलं तुम्ही आता असं चालू होतं. खूप लोकांनी ओळखलं पण, काही लोकांनी आपल्याला बोलले भेटले पण, आणि काही लोकांना मी नवीन परिचयही दिला आपला चॅनलचा, तर त्यांनी सबस्क्राईब वगैरे केला. त्यांच्या गणपती येत आहे म्हटल्यावर ते करणारच. <laughs> तर इथे बघा बाप्पाची मूर्ती किती सुंदर आहे, कृष्णाच्या रूपात बाप्पा, जे रूप आहे मागे अशी छान गौमाता आणि समोर कृष्णाच्या रूपात बासरी वाजवताना. आणि हा पूर्ण साईडचा जो डेकोरेशन तुम्हाला दिसतंय जबरदस्त वाटतंय असं छान. तर श्री सिद्धेश्वर प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळ आहे, हे खूपच भारी आहे. तर चला आता आपण जातो आहे, खास मला ज्या गणपतीकडे एक जायचं होतं, गोरक्षण रोडचा राजा. तर आपण आता गोरक्षण रोडवर आहे आणि पुढे जातोय. छोटासा एक पेंडॉल आणखी आपल्याला दिसलं. तर फायनली आपण गोरक्षण रोडच्या राजाकडे पोहोचलो आहे आणि इथे खूप छान असं ढोल वादन सुरू होतं. तर आपण बघूया ढोल पथकचं हे वादन थोडंसं ऐकूया, कारण जर गणपतीमध्ये आलोय आणि ढोल पथकचं वादन जर आपण ऐकलं नाही तर काहीच मजा नाही यार. तर नक्की ऐका थोडंसं.
तर चला पहिले गोरक्षण रोडच्या राजाचं दर्शन करून घेऊया आणि नंतर परत तुम्हाला थोडंसं वादन मी ऐकवतो, कारण ढोलपथक यार माझ्या खूप आवडीचं आहे. कारण मीही ह्या ढोलपथकमध्ये होतो, जे आता इथे वादन करत आहे त्याच ढोलपथकमध्ये एक टाईमला मी होतो. त्यानंतर आणखी 2-3 ढोलपथकही मी बदलले. एक टाईम होता यार तेव्हा भेटायचा आणि आपण जायचो आणि ती एक आवड होती, आताही आहे पण आता थोडा टाईम भेटत नाही. तर नक्की असं मला वाटते मनातून की अजून टाईम काढावा आणि जावं, तर भेटला टाईम तर पुढच्या वर्षी नक्कीच जाऊ आपण ढोलपथकमध्ये. तर आता आपण आलो गोरक्षण रोडच्या राजाकडे आणि बाप्पाचं जे पेंडॉल आहे ते तर जबरदस्त आहेच, कारण मला हा खास पेंडॉल, कारण मी रील्स वगैरेमध्ये बघितलं होतं, माझी खूप इच्छा होती लवकरात लवकर या पेंडॉलवर आपल्याला जायचं आहे, व्हिडिओ वगैरे काढायला, फोटो काढायला छान. तर बाप्पाचं रूप बघा, काय सुंदर बाप्पाचं रूप आहे, खूपच नाजूक असे बाप्पा आपल्याला बघायला मिळत आहे, खूप गोड असं आणि खूप अशी स्माईल आपल्याला बाप्पाच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आणि बॅक साईडला जे सिंहासन आहे त्यावर आपल्याला कालिंका देवीचं रूप दिसत आहे, खूप सुंदर असं जबरदस्त आहे यार बाप्पाचं रूप. आणि हा पेंडॉल पूर्ण खूप मानावं लागेल, एवढा जो भारी पेंडॉल तो तयार केलेला आहे, जबरदस्त. तर चला परत तुम्हाला थोडंसं ढोल पथकचं वादन ऐकवतो, कारण माझ्याच्याने राहवलं नाही जात आणि जिथे हे ढोल वादन चालू असते तिथे मी थोड्या वेळ का होईना थांबतोच. तर तिथे थांबलो होतो आणि तुम्हाला काही शूट मी दाखवतोय, तर बघा कसं वाटतंय, ऐका थोडंसं.
तर आता आपण आलो आहे श्री नाथजी सोसायटी गणेशोत्सव मंडळ. तर इथलीही बाप्पाची मूर्ती खूप सुंदर आणि खूप भारी आहे. तर एक एक पेंडॉल करत आपण आता जातोय पुढे आणि खूप सारे गणपतीचे पेंडॉल आपण कव्हर केले आणि खूप वेळही झाला होता, 10:30 होऊन राहिले होते आणि पेंडॉल बंद व्हायची वेळ आली होती खूप जागी. तर इथेही काहीतरी छोटा प्रोग्राम होता आणि आज सर्व जास्तीत जास्त पेंडॉलवर जेवण आणि जे महाप्रसाद असते ते होते, त्यामुळे खूप साऱ्या पेंडॉलवर तर आम्हाला बोललं इथे जेवण वगैरे करा वगैरे प्रसाद घ्या, पण एवढी घाई आपल्याला होती की आपल्याला सर्व पेंडॉल तुमच्यासाठीच खास हे कव्हर करणं होतं सगळं, त्यामुळे कुठेच काही प्रसाद न घेता लगेच निघालो आपण सर्व गणपती करत. आणि हे बाप्पाची मूर्ती वगैरे काय सुंदर आहे, खूपच भारी. तर हा एक गणपती राहिला होता सिंधी कॅम्पचा जो गणपती आहे तो, आणि यांचं पहिलंच वर्ष आहे. खूपच सुंदर बाप्पाचं रूप आणि बाप्पाचा जो पेंडॉल आहे तो आहे. पहिलं वर्ष असल्याने खूपच भारी केलं तरी पण जबरदस्त वाटतंय. तर चला आणखी जाऊया पुढे, काही 2-4 गणपतीचे राहिलेले आहेत. आणि हो, खूप सारे गणपती मागच्याने होऊ शकते सुटले असतील, कारण मला नंतर कमेंट आलेले आहेत आणि मी बघितले मागच्याच व्हिडिओवर की काही गणपती जे सुटलेले आहेत ते आजही राहिले असतील कदाचित या व्हिडिओमध्ये. तर नक्की कमेंट्समध्ये मला सांगा ॲड्रेस, यार पूर्ण ॲड्रेस द्या मला, म्हणजे जेणेकरून मी पोचू शकेल. किंवा मला इन्स्टाला तुम्ही तुमचा नंबर शेअर करा, मी तिथे आलो तर तुम्हाला फोन करेल आणि तुमच्या पेंडॉलवर येईल. किंवा मला इन्स्टाला तुमच्या पेंडॉलचा फोटोही पाठवा, बाप्पाची मूर्तीचा फोटो पाठवा, जेणेकरून मला ते समजेल की हे कुठलं पेंडॉल आहे आणि तिथे मी पोहोचू शकेल. तर हे पण पेंडॉल बघा खूप सुंदर होतं. आणि आपण आता जाऊया थोडे बिग सिनेमा साईडचे जे काही पेंडॉल होते त्या साईडला बघूया. TVS शोरूमचा जो आपला गणपती बाप्पाचा एक खूप सुंदर असा पेंडॉल असते तो राहिलेला आहे, तोही कव्हर करूया. आणि इथे बघा खूप सुंदर महाकाली जे हॉटेल आहे त्यांचा एक पेंडॉल असतो इथे आणि खूप सुंदर इथे बाप्पाची मूर्ती असते. आणखी काही पेंडॉल आहेत छोटे मोठे, कोटक महिंद्रा बँकजवळ जो आहे खूपच सुंदर आहे श्री गणेश उत्सव मंडळ. तर बाप्पाच्या मूर्त्या खूपच भारी आहे यावर्षी, जबरदस्त बाप्पाच्या मूर्त्या आहेत सर्व पेंडॉलवरच्या. आणि आता आपण आलो आहे TVS शोरूमजवळचा सर्वात भारी पेंडॉल बघायला आणि इथे खूपच सुंदर पेंडॉल तर असतोच आणि बाप्पाचं रूपही तितकंच गोड आणि भारी असतं. तर हे बघा श्री गणेश उत्सव मंडळ डेल्टा TVS वर्ष 28वे. तर यांचं वर्ष 28वं आहे आणि खूप सुंदर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यांचा देखावा पण आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला हा व्लॉग नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आणखी आपल्याला खूप सारे गणपती बघायचे आहेत उमरी साईडचे, तर तेही तुम्हाला दिसणार आहे. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.